Republican Party of India Athawale पक्षाच्या Pune शहरातील विशेष कमिटीची बैठक शुक्रवारी पक्ष कार्यालयामध्ये Pune शहर अध्यक्ष संजय सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सदरच्या बैठकीमध्ये मिनाज मेमन आणि वसीम पहिलवान यांची एकमताने ठराव करून पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. या दोघांनी पक्षाला बदनाम करणारे कृत्य वारंवार केले आहे. पक्षाला त्यामुळे मानहानी सहन करावी लागली. त्यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. या बैठकीस परशुराम वाडेकर, संजय सोनावणे, रोहिदास गायकवाड, अशोक कांबळे, अशोक शिरोळे, शैलेंद्र चव्हाण, मोहन जगताप, महिपाल वाघमारे, बसवराज गायकवाड, श्याम सदाफुले, रफिक दफेदार, महेंद्र कांबळे, भगवान गायकवाड, वसंत बनसोडे, हिमाली कांबळे, महादेव दंदी, बाळासाहेब जगताप, वीरेन साठे, संदीप चांदोरे उपस्थित होते. मिनाज मेमन RPIमध्ये हडपसर vidhansabha अध्यक्ष होत्या. काही महिन्यांपूर्वी पुण्यातील सर्व पदे रद्द करण्यात आली. त्यामध्ये मिनाज मेमन यांचे अध्यक्षपद देखील काढण्यात आले होते. त्यांचे पती सराईत गुन्हेगार इम्तियाज मेमन उर्फ बहिऱ्या पक्षाचे बॅनर लावून पद नसताना पदाचा वापर करून अनेक गैरकृत्य करत होता. नुकताच त्यांनी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करून टीव्ही ओहन आणि रोख पैसे लोकांकडून उकळले होते. लोकांच्या बांधकामाचे अर्ज देऊन त्यांना ब्लॅकमेल करणे हा धंदाच पक्षाचे नाव वापरून सुरू केला होता. या प्रकरणी नुकताच हडपसर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्याआधी पोलिसांचे बनावट ID card वापरून खंडणी गोळा केली, त्याचाही गुन्हा दाखल होता. आजवर चोरी, दरोडा, दंगल, मारामारी, खंडणी असे 10 गुन्हे या सराईत गुन्हेगारावर दाखल आहेत. मिनाज मेमन यांना पक्षातून हकालपट्टी केल्यानं इम्तियाज मेमन उर्फ बहिऱ्याने ज्यांना ब्लॅकमेल केले त्यांनी पुढे येऊन तक्रार दाखल करावी असं आवाहन रोखठोक Maharashtra न्यूजच्या वतीने करण्यात येत आहे. इम्तियाज मेमन याने मिनाज मेमन यांच्या पदाचा वापर करून आजवर केलेल्या गैरकृत्याची कुंडलीच रोखठोक महाराष्ट्राने मांडल्याने RPI पक्षाने दखल घेऊन कारवाई केली आहे. पक्षाने केलेल्या कारवाईचे हडपसर परिसरात स्वागत करण्यात येत आहे.